श्री क्षेत्र नृसिंहवाडी ते श्री क्षेत्र पैजारवाडी दरम्यान पायी पालखी सोहळ्याला मंगळवारपासून प्रारंभ झालाय. नृसिंहवाडीतून निघालेली पालखी आज Kolhapur आत दाखल झाली. शनिवारी पैजारवाडी दत्त जयंती सोहळ्यात या पालखी यात्रेचा समावेश असणार आहे. नृसिंहवाडीतील श्री गुरुदेव दत्त वारकरी वाङ्मय सेवा मंडळाच्या वतीनं दरवर्षी क्षेत्र नृसिंहवाडी ते श्री क्षेत्र पैजारवाडी दरम्यान पायी पालखी सोहळ्याचं आयोजन केलं जातं. गेल्या 24 वर्षांपासून महेश पेडणेकर, संतोष गोसावी, सचिन कुंभार, प्रथमेश लगारे यांच्यासह भाविकांच्या सहभागातून या सोहळ्याचं आयोजन केलं जातं. यंदा 10 डिसेंबर रोजी नृसिंहवाडीमधून पायी पालखी सोहळ्याला प्रारंभ झाला. श्री गुरुदेव दत्त चिले महाराज की जय असा जयघोष करत आज ही पालखी Kolhapur आत आली. शहरातील मुख्य मार्गावरून फिरून रात्री ही पालखी पदयात्रा पंचगंगा नदी काठावरील सिद्धेश्वर महाराज मंदिराच्या प्रांगणात आली. शनिवारी ही पालखी पदयात्रा पैजारवाडीकडे रवाना होणार आहे. तिथं चिले महाराज देवस्थानच्या वतीनं आयोजित दत्त जयंती सोहळ्यामध्ये या पालखी पदयात्रेचा समावेश असेल.